शहरातील हमाल गल्ली परिसरात चोरीची घटना काल दिनांक आठ फेब्रुवारी रोजी घडली. सविस्तर माहिती अशी की हमाल गल्ली येथील रहिवासी आकाश ज्ञानेश्वर सपकाळ हे घराला कुलूप लावून कामाला गेले असता अज्ञात चोरट्याने सकाळी साडे दहाच्या सुमारास घराचे कुलूप तोडून आत प्रवेश केला व कपाटाचे लॉकर तोडून रोख रक्कम दहा हजार रुपये व रिअलमी कंपनीचा मोबाईल किंमत अकरा हजार रुपये असे एकूण अंदाजे एकवीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल चोरी केला असून आकाश सपकाळ यांच्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्याविरोधात कलम चारशे चोपन्न तीनशे ऐंशी नुसार पैठण पोलिस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
ते साहेब काय होते आवडते.